वाजवड टीम कडून बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे. त्यांच्याकडे एक पॉईंटची लीड आहे. बघूया आपल्या टीम साठी किती लीड देत आहे रायताळा टीम समोर. जोरदार असे सहाचा डिफेंड आहे, बोनस ऑन आहे आपल्या टीम साठी. जोरदार अशी खेळ करत आहे. मस्त असा प्रयत्न, खूप छान प्रयत्न. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येतो आणि तो रिकाम्या हाती परतलेला आहे. पुन्हा एकदा वामन आपल्या टीम साठी जर्सी नंबर नऊ. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे तो. जोरदार अशी रेडर आहे, रेड करत आहे तो. आपल्या टीम साठी बोनस ऑफ आहे. पाचचा डिफेंड आहे. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे तो. पुन्हा एकदा वाजवड टीम कडून दुसरी रेड. पुन्हा बघूया, खूप छान प्रयत्न आपल्या टीम साठी. जिंकायचं असेल तर पॉईंट घेऊन यावं लागेल. पॉईंटची गरज आहे आपल्या टीमला. खूप छान प्रयत्न. बघूया पॉईंट घेऊन येतो की रिकाम्या हाती परततो. जोरदार असा प्रयत्न चालू आहे पायाच्या दिशेने. उत्कृष्ट अशी खेळी करत आहे दोन्ही टीम आणि तो पुन्हा एकदा रिकाम्या हाती परतलेला आहे. पुन्हा एकदा जर्सी नंबर वन नाईन. बघूया आपल्या टीम साठी.
थर्ड रेड हा नेक्स्ट मारला का? नाही रे मारला. थर्ड रेड हा थर्ड रेड हा त्यांची next.
पुन्हा Wajwad third raid, do die raid, point घेऊन यावं लागेल, नाहीतर रेडर बाद होऊ शकतो. खूप छान प्रयत्न आपल्या टीम साठी. त्याच्यासाठी बोनस ऑन आहे. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येतो तो. खूप छान प्रयत्न आपल्या टीम साठी.
रायगड नेक्स्ट हा थर्ड रेड.
मस्त
आउट.
रेडर बाद होऊ शकतो, रेडर आउट होऊ शकतो.
थर्ड रेड परत. हा third raid third raid
पुन्हा एकदा थर्ड रेड रायताळा टीम कडून.
third raid third.
Third red, चारचा defend आहे. पॉईंट घेऊन यावंच लागणार, नाहीतर रेडर बाद होऊ शकतो. बोनस ऑफ आहे आपल्या टीम साठी.
बसते ना.
बघूया, खूप छान प्रयत्न. मस्त अशी डिफेंडिंग वाजवड टीम कडून आणि पुन्हा एकदा वाजवड टीमला एक पॉईंट मिळालेला आहे. पुन्हा एकदा वाजवड टीम कडून बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येते. खूप छान प्रयत्न. खेळ पण उत्कृष्ट अशी चालू आहे दोन्ही टीम कडून. रेडर तर तसाच आहे, तशी डिफेंडिंग तशीच आहे रायताळा टीम कडून. जोरदार अशी खेळी चालू आहे दोन्ही टीम कडून. दोन्ही संघाचं किती कौतुक करावं असं मलाच कळत नाही. आणि जोरदार अशी डिफेंडिंग पुन्हा एकदा रायताळा टीम कडून आणि रेडरला पकडलेला आहे आणि मिळालेला पॉईंट आहे तो रायताळा टीमला. पुन्हा एकदा रायताळा टीम चारचा डिफेंड, बोनस ऑफ आहे त्याच्यासाठी. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे आणि डिफेंड करण्याचा प्रयत्न आणि तो एक पॉईंट मिळालेला आहे रायताळा टीमला. पुन्हा एकदा वाजवड टीम कडून रेड करत आहे तो जर्सी नंबर नऊ योगेश त्याचे नाव आहे. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे तो. बोनस ऑन आहे त्याच्यासाठी.
मस्त अशी खेळ करत आहे दोन्ही टीम, उत्कृष्ट अशी. बघूया आपल्या टीम साठी किती पॉईंट घेऊन येत आहे योगेश. जर्सी नंबर नऊ. जोरदार असा प्रयत्न, खूप छान प्रयत्न त्याचा चालू आहे. पुन्हा एकदा रिकाम्या हाती परतलेला आहे. सुपर टेकल ऑन, रेडर पकडल्यास दोन पॉईंट आपल्या टीम साठी. सुपर टेकल ऑन आहे. खूप छान प्रयत्न, मस्त. जर्सी नंबर अकरा, खूप छान प्रयत्न, पण पॉईंट काही घेतला नाही. पुन्हा एकदा आपल्या टीम साठी जर्सी नंबर पाच, खूप छान प्रयत्न, पायाच्या दिशेने प्रयत्न केला, पण बघूया पॉईंट घेतला का नाही ते आपल्याला थोड्याच वेळात करणार आहे. पुन्हा एकदा,
नाही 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 थर्ड नाही नाही.
पुन्हा एकदा,
आता यांची वाजवड.
पुन्हा एकदा आपल्या टीमसाठी खूप छान प्रयत्न.
वाजवड थर्ड रेड. वा हा वाजवड थर्ड.
थर्ड रेड वाजवड टीमसाठी do direct. ह्या रेडला पॉईंट घ्यावाच लागतो, नाहीतर रेडर बाद होऊ शकतो. मस्त असा प्रयत्न चालू आहे त्या रेडरचा, एक दोन पॉईंट नेण्याचा प्रयत्न चालू आहे. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जात आहे तो. खूप छान प्रयत्न. शेवटचे आठ ते दोन मिनिट बाकी आहेत. वापसी करायची असेल तर पॉईंटची गरज आहे. लीड वाढवायची तरी पॉईंटच घ्यावे लागतील, जिंकायचं असेल तरी पॉईंट घ्यावाच लागतील.
घे बोनस घे बोनस.
खूप छान प्रयत्न, मस्त अशी डिफेंडिंग केलेली आहे आणि तो रेडर बाद झालेला आहे.
Third raid रायत रे third raid.
पुन्हा एकदा third raid,
Third raid third raid
third raid आहे, do direct super tackle on आहे आपल्या टीमसाठी. बघूया आपल्या टीमसाठी जर रेडर बाद झाल्यास दोन पॉईंट पण मिळू शकतात. मस्त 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 अशी सुपर टेकल त्यांना मिळालेला आहे. One plus one two point मिळालेले आहे ते वाजवड टीमला. मस्त अशी डिफेंडिंग केली, ऑल आउटच्या नजरेतून त्यांनी वाचवलेलं नाही आपल्या टीमला. शेवटचा एक मिनिट बाकी आहे. बघूया कोणती टीम विजेता ठरते ती. जोरदार अशी रेड करत आहे वाजवड टीम कडून. बघूया पायाच्या दिशेने पॉईंट घेण्याचा प्रयत्न. बघूया पुन्हा एकदा सुपर टेकल ऑन वाजवड टीमला पुन्हा एकदा चान्स आहे. मागचा चान्स त्यांनी गमावला, पण हा गमावतो का काय हे बघूया आपल्या टीमसाठी.
ए गर्दी नको करा रे.
जोरदार असा प्रयत्न चालू आहे. रेडर बाद झाल्यास दोन पॉईंट पुन्हा एकदा वाजवड टीमला मिळू शकतात. बघूया पुन्हा एकदा बघूया कोण विजेता ठरतो ते.
सातशे सातशे ना सातशे सातशे.
उत्कृष्ट अशी मॅच चालू आहे दोन्ही टीम कडून दोन्ही टीमचे समान गुण आहेत. बघूया कोण लीड मारता येते आपल्या टीमसाठी. मस्त असा प्रयत्न चालू आहे आणि एक पॉईंट मिळालेला आहे तो वाजवड टीमला. पुन्हा एकदा चारचा डिफेंड आहे. बघूया आपल्या टीमसाठी किती पॉईंट घेऊन जातो तो. पुन्हा एकदा
एक एक रेड होईल. Last raid.
Last raid, बघूया टाइम.